नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. मित्रांनो, सध्या माण तालुक्यामध्ये तीव्र अशी चारा टंचाई आहे. विशेष करून उत्तर माणमधील जी एकवीस गाव आहेत, वारुगडपासून ते शिखर शिंगणापूर, खाली थदाळे, मोही या भागामध्ये चाऱ्याची अत्यंत बिकट अशी परिस्थिती आहे. आपण सध्या उभा आहे मराठा ॲग्रो फार्म जाधववाडी या ठिकाणी. तुम्ही बघू शकत असाल, या ठिकाणी मोठ्या संख्येनं जनावरं आहेत, परंतु या जनावराचं जे खाद्य असते, तुम्ही बघू शकत असाल, या शेतकरी बांधवाने आतापर्यंत जवळजवळ तीस टन मुरघास या गायीने जो शेतकरी बांधवाने बनवला होता तो खाऊन फस्त केलेला आहे. शेवटची बॅग उरलेली आहे मित्रांनो मुरघासाची. शेतकरी असे आजूबाजूच्या गावातून विकत मका आणतात आणि हा जो मुरघासाची शेवटची बॅग आहे, तर आता या शेतकऱ्यांनी करायचं काय? रोज तीनशे रुपयाचं वाडं लागतं. आता सकाळीच या मालकाने तीनशे रुपयाचं वाडं घेतलेलं, ते आता गायांनी फस्त करायचं काम चालू केलेलं आहे. उद्याच्या दिवसासाठी आणखीन तीनशे रुपये जाणार आहेत. मायबाप सरकार या दुष्काळाकडे लक्ष द्यायला तयार नाही. जसे की दुष्काळी उपाययोजना असतील, चारा डेपो असेल, चारा छावणी असेल, अशा कोणत्याही प्रकारची तजबीज माण तालुक्यामध्ये आतापर्यंत करण्यात आलेली नाही. ज्याला टंचाईची परिस्थिती जा म्हणलं जातं किंवा राष्ट्रीय आपत्ती ज्याला म्हणलं जातं, दुष्काळ, महापूर असेल, भूकंप असेल, अशा राष्ट्रीय आपत्तीमध्ये <clears throat> सरकारचा एक विशेष निधी असतोय, परंतु तो निधी लोकांपर्यंत पोचवावा, या दुष्काळाशी सामना करण्यासाठी लोकांना मदत करावी, यासाठी आपल्याला माण खटावच्या लोकप्रतिनिधींचं लक्ष या घटनेकडे नक्कीच वेधावं लागेल. आणि आपल्याला आशा आहे की माण खटावचे आमदार साहेबसुद्धा या गोष्टीकडं नक्कीच लक्ष देतील. तीव्र अशी चारा टंचाई माण तालुक्यामध्ये आहे. तीव्र अशी चारा टंचाई माण तालुक्यामध्ये आहे. हातभर पोट असणारे जनावरं अशी मालकाकडे बघत आहेत की आम्हाला कधी चारा टाकला जाईल किंवा कधी काय केलं जाईल. तुम्ही बघू शकत असाल, यांच्या गव्हाने सकाळी जे तीनशे रुपयाचं वाडं घेतलं होतं ते फस्त करून अशा खाली पडलेल्या आहेत, रिकाम्या झालेल्या आहेत. खरंच टंचाईच्या झळा आता शेतकऱ्यांना सोसवनाशा झालेल्या आहेत. गेल्या सहा महिन्यापासून विकतचा चारा घालून घालून बळीराजाचं कंबरडं अक्षरशः मोडलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल, गायांसाठी जरी चारा टंचाई आहेच, परंतु अशा ज्या छोट्या शेळ्या मेंढ्या असतील, जी घरगुती शेळ्या असतील, त्यांनासुद्धा तीव्र अशा चारा टंचाईचा सामना करावा लागत आहे. आणि मायबाप सरकारनं या शेतकरी बांधवाकडं आता तरी लक्ष देण्याची गरज आहे.
अन्यथा येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये माण तालुक्यातील जनता या सरकारला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. या चारा टंचाईच्या झळामुळं शेतकऱ्यांना चारा विकत घ्यायचा की जनावरं विक चारा विकत घ्यावा का जनावरं विकून टाकावीत अशी परिस्थिती शेतकरी बांधवाकडे झालेली आहे. आपली माणदेश न्यूजची टीम या ठिकाणी आता जाधववाडीमध्ये आहे. इथल्या शेतकऱ्यांच्या भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल, आता सध्या इथं मुलाखत देण्यासाठी कोण अवेलेबल नाही, परंतु जर तुम्ही दुग्ध उत्पादक शेतकरी असाल, <clears throat> दुधाचे दर पडलेले आहेत, ते तुम्हाला परवडतायत का, किंवा तुमच्या येथील जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न कसा आहे, हे माण खटावच्या जनतेचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी माणदेश न्यूजची टीम तुमच्या दारापर्यंत, तुमच्या गोठ्यापर्यंत, तुमच्या फार्मपर्यंत पोहोचणार आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ कुठनं बघताय हे कमेंट करून आम्हाला सांगा. तुमच्याकडे किती गाय आहेत, चाऱ्याची कशी काय परिस्थिती आहे ती सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. म्हणजे आपली माणदेश न्यूजची टीम तुमच्या गायगुरांचे चाऱ्यांचे प्रश्न सरकार दरबारपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या गोठ्यापर्यंत येण्याची तयारी करेल. मित्रांनो, नुसतं व्हिडिओ बघत राहू नका, व्यक्त व्हा, प्रतिक्रिया व्यक्त करा, तर आणि तरच हे सरकार तुमच्याकडे लक्ष देईल आणि तरच चारा डेपो, चारा छावणी किंवा शेतकऱ्यांच्या खात्यावरती चारा खरेदीसाठी थेट अनुदान देण्याची हीच ती वेळ आहे. परंतु सरकार या गोष्टीकडं दुर्लक्ष करत आहे. तर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आमची माणदेश न्यूजची टीम प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक गोट्यापर्यंत, माण तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठनं पाहताय ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुमचं गाव किंवा तुमचा मोबाईल नंबर द्या, किंवा तुम्ही तुम्हाला जर माणदेश न्यूजची टीम तुमच्या भागातला चारा टंचाई दुष्काळाच्या झळा सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या भागात बोलवायचे असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा, किंवा माणदेश न्यूज टीमने कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवायला पाहिजे हे सुद्धा आम्हाला कळवायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका शेतीमातीशी निगडीत नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.